मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाचं आपण खरं तर अभिनंदन करायला हवं, कारण भारताने T20चा 2024चा वर्ल्ड कप जिंकलेला आहे. आणि मला माहिती आहे आपल्यापैकी प्रत्येक जणाला मागच्या वर्षी वाईट वाटलं होतं, ज्यावेळेस 19 नोव्हेंबर 2023ला भारत हा फायनलमध्ये जाऊन अगदी आपल्या आनंद, आपल्या सगळ्यांच्या अपेक्षा असताना तो शेवटची मॅच जिंकू शकला नाही. आणि ती मॅच कुठेतरी प्रत्येकाच्या मनात एक सल धरून होती की जसं मागच्या 10 मॅच खेळल्या तशी 11वी मॅच खेळता आली असती तर भारत हा वर्ल्ड कप 2023चाच जिंकू शकला असता. पण यावेळेस तसं घडलं नाही. सलग 8च्या 8 मॅचेस, 8 किंवा 9 असतील, या मॅचेस भारताने जिंकल्या आणि it was really, ज्याला असं म्हणूया, fulfilling feeling for each one of us. मला त्यामध्ये जास्त डिटेल बोलायचं नाही आहे मित्रांनो. मला फक्त तो जो मी फोटो आपल्या थंबनेलवर शेअर केला आहे त्याविषयी थोडंसं बोलायचं आहे, ज्यामध्ये रोहित शर्मा पिचवर बसून थोडीशी माती किंवा तिथलं गवत चाखताना एक फोटो व्हायरल झाला आहे आणि तो BCCIने व्हायरल केला आहे. तर हा फोटोविषयी मला थोडंसं बोलायचं आहे तुमच्याशी. आणि ही खरी खरी संस्कृती जी आपली आहे, ज्याला असं म्हणूया आपण प्रत्येक गोष्टीला एक पूजा करून त्याच्यासाठी आपण एक ग्रॅटिट्यूड व्यक्त करत असतो, त्याच्यासाठी आपण एक ग्रेटफुल असतो, थँकफुल असतो, ते या कप्तानांनी व्यक्त केलं. आणि रोहित शर्माविषयीचा आदर खरं म्हणजे यामुळे वाढला की मॅच तर जिंकलो होतो आपण. मॅच जिंकल्यानंतर ॲरोगंट होणं साहजिक आहे, कारण तो युफोरिया असतो, त्या विचारामध्ये बरेचसे जण वाहवत जातात. अगदी आपण मागच्या वेळेस मिचेल मार्शला ऑस्ट्रेलियाचा कप, त्यांनी तो कप जिंकल्यानंतर हातात एका हातामध्ये दारूचा ग्लास आणि दुसऱ्या बाजूला तो त्या कपवर पाय ठेवून होता. पण तो फोटो सगळ्यांनी पाहिला आणि आपल्याला तो मनातून आवडला नव्हता मित्रांनो. कारण भारतीय मन जे आहे ते रोहित शर्माचा हा पिचवर बसून तो माती तोंडात रिस्पेक्टफुली घालताना हे बघायला आपल्याला आवडतं. असंच तो जोकोविचनी पण त्याच्या प्रत्येक मॅच जिंकल्यानंतर तो जो टेनिसपटू आहे तो सुद्धा तो ग्राउंडवर जातो आणि थोडीशी तिथली माती तोंडात टाकतो रिस्पेक्ट म्हणून. मित्रांनो, हा जो ग्रॅटिट्यूड व्यक्त करण्याचा जो एक अंदाज आहे ना, किंवा ग्रेटफुल असण्याची जी ही संस्कृती आहे, ही खरं म्हणजे भारताची देणगी आहे. Being grateful to everything. आणि रोहित शर्माने ते एक्सप्रेस केलं त्यावेळेस खूप छान वाटलं. मी एक यूट्यूबवर या सगळ्या याची समीक्षा ऐकत होतो आणि तो म्हणाला की, आणि तो पाकिस्तानी होता विशेष म्हणजे समीक्षा करणार, तो म्हणाला या मिच मार्शनी जे काही केलं ना हा उद्योग, त्यांनी जो पाय ठेवला त्याच्यामुळे वो कुदरत भी उनसे रूठ गई है, त्याच्यामुळे त्यांना अगदी बांगलादेशने त्यांना अगदी अफगाणिस्तानने हरवलं, या रोहित शर्माने अगदी मार मार मारलं, त्यांच्यापासून विजयश्री दूर जाते, कारण त्यांना जे मिळालं त्याविषयी त्यांना ग्रॅटिट्यूड व्यक्त करता आलं नाही.
मित्रांनो, रोहित शर्माचा हे जे माती तोंडात टाकण्याचा जो तो फोटो आहे ना, हा खूप मोठा संदेश आहे आपल्या सगळ्यांसाठी की जे आपल्याला मिळतं, जे यश आपल्याला मिळतं, ते ज्या मातीत मिळालं किंवा ज्या गोष्टीमुळे आपल्याला मिळालं त्याच्यासाठी ग्रॅटिट्यूड व्यक्त करणं किती सिम्पल असू शकतं आणि ते का आवश्यक आहे, ते किती फास्ट कनेक्ट करू शकतं तुम्हाला, हे रोहित शर्माने दाखवून दिलं. आणि everybody was talking about that. प्रत्येकजण त्याच विषयी बोलतोय आता की रोहित शर्माचा हंबलनेस काय. मित्रांनो, खरंच आपण आपल्या कडे इंट्रोस्पेक्ट करून बघायला हवं की आपल्याला जे यश मिळतं, आपल्याला जे आपण यश मिळवतो किंवा आपलं व्यावसायिक यश असेल, पर्सनल यश असेल, त्यावेळेस how do we express our gratitude? कारण हा यश मिळवण्याचा प्रकार फक्त एकदाच नाही आहे ना, तो रोज मिळवायचा. सो आपण आपला ग्रॅटिट्यूड कसा व्यक्त करतो, त्याला आपण कुठल्या पद्धतीने आपण we say to this universe की we are thankful to you, grateful to you. त्या पिचला तो एक thank you म्हणण्याचा एक मार्ग होता रोहित शर्माचा. Grateful to you for giving me the dream. जे मी ड्रीम बघत होतो ते मला फुलफिल करून मला रिटायर होण्याचा सन्मानाचा मार्ग दिल्याबद्दल. मित्रांनो, सहज त्या फोटोकडे एकदा बघा आणि स्वतःलाच प्रश्न विचारा की मी असा ग्रॅटिट्यूड कधी कधी विचार मी केलेला आहे, मी या लेवलचा नतमस्तक कधी झालेलो आहे. मे बी आपल्याला मोठ्या भविष्यासाठी, मोठ्या यशासाठी एक चांगला मार्ग सापडेल, कारण gratitude is the key to have more in your life. मित्रांनो, सहज हा विषय आवडला म्हणून तुमच्यासमोर हा व्हिडिओ केला. हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतरही व्हिडिओ जे आहेत ते फॉरवर्ड करायला विसरू नका. नमस्कार.